पंधरा ऑगस्ट भाषण. उत्सव तीन रंगाचा आभाळी आज सजला. नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडविला. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्र मैत्रिणींनो. मित्रांनो, पंधरा ऑगस्ट हा भारताच्या सन्मानाचा व अभिमानाचा दिवस आहे. या दिवशी पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या अनेक वर्षाच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. आपल्या भारताला स्वातंत्र्य सहजासहजी मिळाले नाही. स्वातंत्र्य प्राप्तीसाठी अनेक स्वतंत्र सैनिकांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. महात्मा गांधीजी, लोकमान्य टिळक, सुभाषचंद्र बोस, मंगल पांडे, भगतसिंग, सुखदेव, राजगुरू, लाला लजपतराय अशा अनेक महान स्वतंत्रवीरांनी देशाच्या स्वातंत्र्यासाठी आपले प्राणपणास लावले. त्या सर्व स्वतंत्र सैनिकांना माझा मानाचा मुजरा. स्वातंत्र्यानंतर आपल्या देशाने कृषी, विज्ञान व तंत्रज्ञान साहित्य, खेळ इत्यादी सर्व क्षेत्रात चांगली प्रगती केली. आज भारताकडे स्वतःचा आण्विक साठा आहे. भारत महासत्तेच्या दिशेने वाटचाल करीत आहे. जय हिंद, जय भारत. हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक व आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.